आषाढी यात्रा कालावधीत मंदिर समितीनं भाविकांच्या सुलभ दर्शनाला प्राधान्य द्यावे पालकमंत्री जयकुमार गोरे शासकीय महापूजे श्री विठ्ठल रुक्मिणीचं मुखदर्शन राहणार सुरू आषाढी शुद्ध एकादशी सोहळा सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी असून आषाढी यात्रा सोहळ्यानिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी राज्याच्या विविध जिल्ह्यातून तसेच परराज्यातून मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना मंदिर समितीने आवश्यक सुविधा पुरविण्याबरोबरच सुलभ व सुखकर दर्शन व्हावं यासाठी आवश्यक नियोजन करावे तसेच आषाढी एकादशीला विठ्ठल रुक्मिणी मंदिरात हस्ते महापूजा सुरू असतानाही भाविकांना श्री रुक्मिणीचं दर्शन व्हावे यासाठी आषाढी एकादशीच्या शासकीय महापूजा कालावधीत श्रीचं मुखदर्शन सुरू ठेवावे अशा सूचना ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिल्या पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या अध्यक्षतेखाली आषाढी एकादशी वारी यात्रा पूर्व नियोजनाबाबत मंदिर समितीची श्री विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास पंढरपूर इथं बैठक आयोजित करण्यात आली होती या बैठकीस आमदार समाधान अवताडे मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर श्री सेवागिरी महाराज देवस्थान पुसेगाव मठाधिपती परमपूज्य सुंदरगिरी महाराज जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी मंदिर समितीचे सदस्य शकुंतला नडगिरे ज्ञानेश्वर महाराज जळगावकर डॉक्टर दिनेश कुमार कदम संभाजी शिंदे प्रांताधिकारी सचिन इथापे मंदिर समितीचे पदाधिकारी राजेंद्र शेळखे तसेच ऑनलाइन द्वारे मंदिर समितीचे सदस्य उपस्थित होते यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी शासकीय महापूजेच्या वेळी मूकदर्शन व्यवस्था सुरू ठेवावी तसेच शासकीय महापूजा संपतास तात्काळ रांगेतील भाविकांची दर्शन व्यवस्था पूर्ववत करावी शासकीय महापूजेवेळी मंदिरात गर्दी होणार नाही याची दक्षता घेऊन महापूजेला उपस्थितांची संख्या मर्यादित राहील याची दक्षता घ्यावी शासकीय महापूजा विधिवत व परंपरेनं पार पाडण्यासाठी आवश्यक ती कार्यवाही करावी भाविकांना जलद दर्शन व्हावे यासाठी व्ही आय पी दर्शन व्यवस्थेवर निर्बंध आणावेत श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचं जतन व संवर्धनाचं काम सुरू आहे त्या कामामुळे विद्युतवाहक केबल अस्ताव्यस्त झाला असून त्या केबल चोवीस जूनपर्यंत पूर्ववत कराव्यात तसेच यात्रा कालावधीत दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना मंदिरात कोणताही अडथळा येऊ नये यासाठी सद्यस्थितीत सुरू असलेला काम थांबून सदर ठिकाणची स्वच्छता करावी आदी महत्वपूर्ण सूचना केल्या त्याचबरोबर यात्रा कालावधीत नामदेव पायरी इथं भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होते गर्दीमुळे कोणतीही दुर्घटना घडू नये यासाठी पोलीस प्रशासनानं आवश्यक त्या उपाययोजना कराव्यात दर्शन रांगेतील स्काय व तात्पुरते उड्डाण पुलाची पाहणी करून ते तांत्रिकदृष्ट्या योग्य आहेत का याची तपासणी करावी तसेच मंदिर व मंदिर परिसरातील इलेक्ट्रिक ऑडिट फायर ऑडिट करण्यात यावे अशा सूचनाही पालकमंत्री श्री गोरे यांनी यावेळी दिल्या यावेळी मंदिर समितीचे सहाध्यक्ष गहिनानाथ महाराज औसेकर म्हणाले भाविकांना श्रींचे जलदर्शन व्हावे तसेच दर्शन रांग जलद गतीनं चालावी त्याचबरोबर घुसखोर रोखण्यासाठी जादा सुरक्षा रक्षकांची नियुक्ती मंदिर समितीकडून करण्यात येणार आहे श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी समितीच्या वतीनं विमा उतरवण्यात येणार आहे दर्शन रांग मंडप दर्शन मंदिर परिसर या ठिकाणची वेळोवेळी स्वच्छता करण्यात येणार असून दर्शन रांगेतील भाविकांना मोफत चहा नाश्ता जेवण देण्यात येणार असल्याचं सांगितलं तसेच मंदिर समितीकडून दर्शन रांगेत बॅरिकेटिंग मॅट टाकणे बसण्याची सुविधा शुद्ध पिण्याचं पाणी कूलर स्वच्छतागृह विश्रांती कक्ष लाइव दर्शन व्यवस्था सार्वजनिक सूचना प्रणाली आदी व्यवस्था उपलब्ध राहणार आहे वारकरी भाविकांच्या सुरक्षेसाठी एकशे सव्वीस सीसीटीव्ही कॅमेरे कार्यरत राहणार आहेत तसेच चंद्रभागा वाळवंट इथं महिला भाविकांच्या सोयीसाठी चेंजिंग रूम व दर्शन रांगेत हिरकणी कक्ष उभारण्यात येणार असल्याचं यावेळी कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी सांगितलं आहे